तर नमस्कार मंडळी, मी तुमचा माणूस महेश. तर लई दिवस झालो ब्लॉग टाकला नव्हता, कारण मी आजारी होतो. मग आजारी असल्यावर कसा व्हिडिओ काढू? मग काय, मी संध्याकाळी दूध घालायला डेअरीला निघालो होतो. आभाळ आलं होतं. मग काय, गुरुवारी पावसाचा हा परिणाम बघा, लई ठिकाणी पाणी थांबलेलं बांधाच्या पोट्यात वगैरे. मग मी जात होतो, कॅनलचा रस्ता तर इतका बेकार झालं आहे, त्या ट्रॅक्टरवाल्यानं सगळं ये जा करून लई बेकार झालं आहे. तसंच कसं तरी मी डेअरीला गेलो आणि डेअरीचा मालक तर शेणघाण काढत होता. ओ मालक, चला आमचं दूध घ्या म्हणलो. मग चला घेतो म्हणलो त्यांनी पण. मग अजून तर कोणी आलं नव्हतं, मीच पहिल्यांदा आलतो. मग मी दूध घालून निघालो परत घरला. आपलं काम काय असते, दूध घालणं आणि घरी जाणं. पुढं आभाळ तर फुल्ल काळं कुट्ट आलतं. मग आज पाऊस येतंय वाटतं रात्री बा, असं वाटायला लागतं. मग मी गेलो घराकडे. गेल्यावर सगळं जनावर टाकमुक टाकमुक बघतात बघा. यो कोण आहे, कोण घरचा असू दे, यो बा आमच्या गेलं, ए कोण कोण आहे तू, कोण आहे तू, मी तुझा मालक आहे रे बाबा. हां मी तर मग काय, आमचं उडीद तर बघा औषध पप्पांनी दुपारी मारलं होतं. व्हिडिओ काढलं नाही कारण मी झोपलो होतो. हे बघा त्यांचे पायाचे वाटं पडलेत की. मग चला तुम्हाला सैर करतो आमच्या उडीदाची. हे बघा आपलं उडीद. मग पाऊस असो थेंब थेंब पडल्या होत्या. मग पप्पांनी औषधं बंद करून अशा पद्धतीने बॅरलला ताडपत्री बांधून ठेवलं. मग तण पण जास्त झालतं, मग तणाला आपण औषध मारायला लागतो. मग लहान थेंबा थेंबा पण पडत होत्या. मग चला तर तुम्हाला भेटूया परत.